लाईटचा जो लपंडाव आहे हा बंद करावा, अन्यथा आम्ही येणाऱ्या पाच तारखेला भुसावळ शहरा शहराच्या वतीने आपल्या कार्यालयासमोर उपोषणात बसणार आहोत.
सत्तेचाळीसपर्यंत डिग्री टाप टेम्परेचर गेल्यामुळे उकाड्याचा प्रॉब्लेम असताना लाईट वारंवार बंद होते, व्होल्टेजचा प्रॉब्लेम होत आहे.
भुसावळ शहराच्या वतीने आज भामरे साहेबांना निवेदनाच्या माध्यमातून विनंती केलेली आहे.
लोकांना घेऊन याने सह्या करणाऱ्यांच्या तुमच्याकडे कर्मचाऱ्यांना आम्ही दिली, आमचा माणूस ते लेट लोक आले होते घेऊन, तर म्हणे तेवढ्या लोकांच्या सह्या त्या लोकांना इथं घेऊन या. एका बोलण्याची पद्धत नाही ना, इथले साहेब बोलले ना, हे चुकीची पद्धत आहे, असं कसं काय चालणार आहे?
कोण म्हणे असं? कोण आलं?
जुना विषय
नाही, आता तर हे दहा पंधरा दिवसा पहिल्याचा विषय आहे. खालीच माणसं म्हणजे ते आले निवेदन घेऊन, तर म्हणे एवढे लोकांच्या सह्या आणल्या आहे ना, त्या लोकांना इथं घेऊन या.
मोर्चा आणत जागा साहेब, मग तसं असलं का आणि सगळ्या लोकांना घेऊन येत जाऊ वाढ.
मग मोर्चा आणायचा का आम्ही हे पद्धत चुकीची आहे ना.
कुठला एरिया? कुठला
मोहितनगर मंदिर, गणपती मंदिराजवळची डीपीचा विषय आहे. कितीदा फोन करा, फोन उचलत नाही कोणत्या अधिकारी. रोज रात्री लाईट जाते, इकडची बंद होते, लक्ष द्यायला पाहिजे ना.
रोजचाच विषय साहेब हा त्या भागातला.
मग आणि रोज रेग्युलर बिल भरणारे लोक आहेत ते.
ते आपल्या दीपक भाऊचं घर नाही का ड्रायव्हर आपल्या त्या एरियात,
मोहित नगरचा विषय सांगतो तुम्हाला दादा.
लोणारे हॉलकडे शिरोळे मंगल कार्यालय.
लोणारे हॉलच्या मागच्या बाजूला.
तर तिथे काय झालं?
मध्ये डीपीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला पाहिजे, नाहीतर तुम्ही म्हणसाल आता तुम्ही काय आता अर्जंटली, कारण पहा आता
काय काही
आता काय नाही.
तुमचा मे महिना पूर्ण हिटचा महिना आहे, लहान मुलं आहे, म्हातारे लोक आहे, ते मरून जातील तेव्हा लावणार आहे का तुम्ही डीप्या?
बाहेर गरम होतं, घरामध्ये
घरामध्ये बिना लाईटचा राहू शकत नाही, आज अशी परिस्थिती आहे. लहान लेकरू आहे, पोर आहे बिचारे, त्यांना खूप त्रास होतो.
आणि लहान पोरं राहते ते राहू नाही बाहेर.
नियर नियर फोर्टी सेवन आहे त्यांच्या.
सगळं कठीण आहे थोडा.
कठीण आहे. आणि टेम्परेचर त्यांचा
आपण इच्छामध्ये बसलो आपण.
तुमच्यासोबतच राहतो मला एक जाणवतं.
हा
पण आता हे आपण एवढे शंभर दीडशे ट्रान्सफॉर्मर टाकले आहेत मंजुरीसाठी.
नाही आपली साहेब आपली तुम्ही अर्जंटली दोन चार ते आणि डीपी साहेब
हा.
तुम्ही त्या भागातला टीपा मंजूर
त्या छोट्या म्हणा त्या भागातल्या डीपी,
ते तर करता येतं तुमच्या ह्याच्यावरती.
करा तुम्ही अर्जंटली लावा तिथे, कारण रोड खूप झालाय सर.
पण आम्ही पाच तारखेला
असे एक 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 त्या हे नाही करतायत, ते आपल्याला स्कीम येते ना वरून, त्याच्यामध्ये देतात. तरी पण आता दुसरं काय दुसरे काय इश्यू आहेत का छोटे?
साहेब, तुमच्याकडे नाव पावर सगळे
बाकी तर फ्यूज कॉल आणि हे फ्यूज आणि
स्वतःच्या पॉवरमध्ये करू शकता ना.
पावरमध्ये करता असं.
डिओ, कारण वारंवार फ्यूज आणि डिओ मध्ये आपण
तो जो नंबर जो जो नंबर दिलेला आहे ना साहेब, तो नंबर तर डायरेक्ट स्विच ऑफ करून टाकता हो.
तो एंगेजच येतो होता कंटिन्यू,
हा, ही गोष्ट मात्र सगळीकडून कंप्लेंट आहे ना.
तो त्यांना सांग काय विषय तो तिथला त्यावर फोन लागत नाही,
मग नंबरचा काय उपयोग आहे? म्हणजे काय, सगळं मोर लाईट गेली तर मोर्चा घेऊन इथं यायचं आणि वायरमन शोधायचे.
फोन उचलत नाही कोणी रात्री फोन लावा.
फोनच लागत नाही तो.
फोनच लागत नाही पहिले गोष्ट.
व्यस्त दाखवतो तो.
साहेब मला मला महाजन चौधरी साहेबांचा नंबर म्हणजे आज पहिल्यांदाच भेट
व्यस्त जो विषय आहे, व्यस्त समजा.
नाही, व्यस्त नाही, उचलत पण नाही, स्विच ऑफ होतो.
झाली. प्रत्येक वेळेस मला महाजन साहेबांशी बोलावं लागतं लाईट गेली आणि महाजन साहेब म्हणता मी कळवतो तुम्हाला. आता प्रत्येक वेळेस महाजन साहेबांशी अधिकाऱ्याशी बोलणं योग्य नाही ना. जर खालच्या लेवलला जर काम झालं तर आम्हाला नाही दादा महाजन साहेबांच्या तुम्हाला त्रास द्यावा लागेल आम्हाला. चौधरी साहेबांचा नंबरच नाही माझ्याजवळ, कारण आपली अजून भेटच नाही.
नाही, तुमच्या इथे आम्ही ते मागे काम केलं प्लॅनच्या समोर, तर तुमच्या इथे तोच नंबर आहे ना तो.
हा पद्मे साहेबांनंतर आपली पण तो लागत नाही माझा.
नाही,
उचलत बी नाही कोणी, तुम्ही
हा
तोच नंबर
लावला होता तो.
मी लावला त्याला दोन तीन वेळा.
साहेबांचा. हा.
तोच येतो अठ्ठ्याहत्तरचा ना.
हम्म.
तिथे डीपीची व्यवस्था करा साहेब अर्जंटली या दोन चार दिवसामध्ये, नाही तर आम्ही पाच तारखेला तर पूर्ण पुरे लोक घेऊन येऊ आम्ही तुमच्याकडे.
काय करता येईल?
अनेक दिवसापासून भुसावळ शहरातील लाईट ही लपंडावचा खेळ खेळत आहे आणि त्यामुळे भुसावळ शहरातील नागरिक त्रस्त झालेले आहे. यामध्ये लहान मुलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना खूपच त्रास होत असल्यामुळे बरेच नागरिक आणि लहान मुलं हे आजारी प पडत आहे. त्यामुळे आम्ही सर्व भुसावळ शहराच्या वतीने आज भामरे साहेबांना निवेदनाच्या माध्यमातून विनंती केलेली आहे की येत्या काही दिवसात आपण हा लाईटचा जो लपंडाव आहे हा बंद करावा, अन्यथा आम्ही येणाऱ्या पाच तारखेला भुसावळ शहरा शहराच्या वतीने आपल्या कार्यालयासमोर उपोषणात बसणार आहोत. आणि त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की येत्या काही दिवसामध्ये आम्ही मध्ये आमच्या हुडको कॉलनीमध्ये परिसर असो, अष्टविनायक कॉलनीमधील परिसर असो, मोहितनगर परिसर असो, अयोध्यानगर परिसर असो किंवा जामनेर रोड भागातील लोखंडेवाडा किंवा अष्टभुजा देवी हा परिसर असो, या सर्वच भागामध्ये जिथे जिथे लाईटचा प्रॉब्लेम आहे, जिथे डी पीवर ओव्हरलोड झालेला आहे, या ठिकाणी तो ओव्हरलोड कमी करण्यासाठी पंचवीस के व्हीच्या डीप्या बसवण्यासाठी आम्ही येत्या दिवसात बसवणार आहोत. आणि नाही बसवलं तर आम्ही येत्या पाच तारखेला भुसावळ शहराच्या वतीने त्यांच्या कार्यालयासमोर आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
भामरे साहेबांना भेटून मोहितनगर, श्रीनगर भागातील ज्या लाईटचा प्रॉब्लेम आहे, व्होल्टेजचा प्रॉब्लेम आहे, उकाडाचा म्हणजे ऊन एवढं मोठ्या प्रमाणात वाढत आहे, सत्तेचाळीसपर्यंत डिग्री टाप टेम्परेचर गेल्यामुळे उकाड्याचा प्रॉब्लेम असताना लाईट वारंवार बंद होते, व्होल्टेजचा प्रॉब्लेम होत आहे. त्यामुळे आम्ही आज भामरे साहेबांना भेटून आमच्या नागरिकांच्या वतीनं त्यांना नवीन डी पीचा प्रस्ताव तयार करण्यासाठी आम्हाला आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे की येणाऱ्या दोन चार दिवसात आम्ही तुम्हाला पंचवीस के व्हीच्या तीन ते चार डी पी तुम्हाला उपलब्ध करून देऊ व तुमच्या समस्या आम्ही सोडवू असं आम्ही आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे जर आमच्या समस्या जर नाही सोडवल्या तर आम्ही पाच तारखेला या ठिकाणी नागरिकांना घेऊन उपोषणाला बसणार आहे.
नाही झुकला राणा कधी, होता स्वाभिमानी फार. नाही झुकला राणा कधी, होता स्वाभिमानी फार. कसा चिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. कसा चिरला दुश्मन घोड्यासहित आरपार.
लागला करायला झुकुनी सलाम पुन्हा, लागला करायला झुकुनी सलाम पुन्हा. भीमा तुझ बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझ बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा. लागला करायला झुकुनी सलाम पुन्हा, लागला करायला झुकुनी सलाम पुन्हा. भीमा तुझ बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझ बाळ आता झालं रे गुलाम.
तो भिडला त्याला फोडला आपला कारभार थेटच हाय, झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाय. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा.
कसं डुलाव डुलान, कसं फुलाव फुलान, कसं डुलाव डुलान, कसं फुलाव फुलान, वारा विषमते चार लई सुटला भयान, वारा विषमते चार लई सुटला भयान, कसं डुलाव डुलान, कसं फुलाव फुलान.
तू जाने मन है जाने जिगर है, तेरे लिए जान भी हाजिर है. तू जाने मन है जाने जिगर है, तेरे लिए जान भी हाजिर है.
मुझसे इस कदर प्यार है अगर, ला दे ये बोतल मैं तोड़ता.
सलाम रॉकी भाई, रॉकी सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, रॉकी सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.